आज आमचे प्रोड्युसर्स इतकी मेहनत घेत आहेत आणि अगदी फिल्म केल्याचा फील येतोय आम्हाला इथे पण.
रोहन आणि अधिराच्या लग्नाबद्दलचा प्रचंड आनंद आहे, पण तेवढंच आमच्या दोघांच्या लग्नाबद्दल <laughs> यत्किंचितही आनंद नाही
बरोबर.
Not so happy.
आहे.
अच्छा, बरं.
तो माणूस महत्वाचा आणि आम्ही दोघंही एकमेकांच्या आयुष्यात अजिबात महत्वाचे नाही आहोत एकमेकांसाठी.
बरोबर. बरोबर. हां, हां. झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली तुटेना मालिकेमध्ये खरंच खूप सुंदर असे ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत आणि या मालिकेमध्ये असा खूप सुंदर असा अध्याय आला आहे, तो म्हणजे आता या मालिकेमध्ये लग्न सोहळा पार पडणार आहे. लग्न सोहळा म्हणजे फक्त एका कपलचा लग्न सोहळा नसून दोन कपलचा लग्न सोहळा असणार आहे आणि हा लग्न सोहळा पूर्णपणे बीचवर असणार आहे. म्हणजे पहिल्यांदाच एवढा खरंच खूप सुंदर पद्धतीने बीचवर असा लग्न सोहळा पार पडणार आहे आणि त्याच लग्न सोहळ्याची सुरुवात आजपासून होणार असून या लग्न सोहळ्यातील एक गोड कपल यांनी कुलदेवताचं दर्शन घेतलं आहे आणि आजपासून खऱ्या अर्थाने सगळा तामझाम जो आहे बीच सोहळा जो तुम्ही आमच्यासाठी सेलिब्रेट करता तो सगळा सुरू होणार आहे. काय सांगशील, किती धावपळ सुरू आहे? कारण का आत्ता कुलदेवताचं दर्शन तर घेतलं आहेच, पण आता आजच्या दिवसापासून खरी रंगत आणि आजच्या दिवसापासून खरी धावपळ सुरू होणार आहे. काय सांगशील एकंदरीत?
अरे खूप एक्साइटमेंट आहे, कारण तुम्हाला जे आजपासून दिसणार आहे ते सगळं गेले काही दिवस आम्ही अनुभवतोय शूटिंगच्या निमित्ताने, त्यामुळे करतानाच खूप छान वाटतंय.
बरोबर.
आणि आज आमचे प्रोड्युसर्स इतकी मेहनत घेत आहेत आणि अगदी फिल्म केल्याचा फील येतोय आम्हाला इथे पण, कारण तेवढ्या ग्रँजर पद्धतीने त्या सगळ्या छान पद्धतीने आम्हाला हे सगळे सोहळे आम्हाला सुद्धा अनुभवायला मिळाले, त्यामुळे I am very happy.
बरोबर.
Channel आणि प्रोड्युसर्सचं कौतुक आहे.
नक्कीच. नाही म्हणजे असं बोलायला हरकत नाही, ज्या पद्धतीने आपल्या मालिकेचा लॉन्च झालेला, ताजमध्ये जसा लॉन्च झाला तसंच ग्रँजर आता पुढच्या गोष्टी होणार आहेत. मला समर सरांना विचारायला आवडेल की जसं तुमचं असतं की बा काहीतरी करायचं तर सगळ्यात लाविश करायचं, एकदम झगामगा असलं पाहिजे, कारण का आपल्याला ते साधं असलं पाहिजे. पण इथे थोडंसं असं आहे की साध्या पद्धतीने करूया, पण सरते शेवटी बीच वेडिंग असले की ते तो माहोल असणारच आहे. किती धावपळ बोलण्यापेक्षा किती तयारी झाली आता की अजून तयारी बाकी आहे?
नाही, रिसॉर्टमधनं लोकं बाहेर काढायला लागले मला, कारण पूर्ण रिसॉर्ट मी ताब्यात घेतलं होतं.
अच्छा.
मी महाल विकत घेतो ना डायरेक्ट, त्यामुळे
करेक्ट.
बरोबर, बरोबर. हां, हां.
लोकांना माहिती आहे. त्यामुळे रिसॉर्टवरनं लोकांना बाहेर काढलं, तो बीचच ताब्यात घेतला आणि मग फक्त राजवाडे आणि सरपोतदार कुटुंबातली अगदी मोजकी मंडळी त्यांच्या समोर हे लग्न साजरं झालं. कारण रोहन आणि अधिराच्या लग्नाबद्दलचा प्रचंड आनंद आहे, पण तेवढंच आमच्या दोघांच्या लग्नाबद्दल <laughs> यत्किंचितही आनंद नाही
बरोबर.
Not so happy.
आहे.
अच्छा, बरं.
<laughs> नाही नाही, कुठेच नाही आहे,
मनातल्या मनात सुद्धा नाही आनंद बिलकुल नाही.
नाही,
हां, हां.
कुठेच नाही, अस्तित्वातच आनंद नाही आहे.
<laughs> कुठेच नाही.
बरोबर. ते आता झालंय, घडलंय म्हणून आहे असं.
हां,
हो, आता घडलंय.
बरोबर. हां.
लोकांना बघताना किती आनंद झाला तरी समर आणि स्वानंदीच्या मनामध्ये यत्किंचितही आनंद नाही आहे. पण त्याला करावं लागतंय, तडजोड करावी लागते, कारण दोघांचंही त्यांच्या भावंडांवरती प्रचंड प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी ते काही करू शकतात.
बरोबर. नक्कीच.
त्यामुळे त्यांचं लग्न व्हावं म्हणून यांनी स्वतःची आहुती <laughs> त्याग असं सगळं केलेलं आहे.
पण ते करतात, लग्न करतात.
नक्कीच नक्कीच. बरं, तर मग असं असतं ना की प्रत्येक मुलीला वाटतं की भले लहान साध्या पद्धतीने का होणार पण ग्रँड पद्धतीने जरी लग्न झालं तरी तिच्या मनामध्ये एक असतं की यार असं काहीतरी झालं पाहिजे. आता बीच वेडिंग होते, त्या बीच वेडिंगमध्ये आहे मनामध्ये स्वानंदीच्या की चल ह्या गोष्टी घडतात, ह्या गोष्टी सुद्धा मला आवडत आहेत, पण आता काय जे आहे ते आहे.
नाही रे, स्वानंदी आणि समर ही पात्र किंवा मला वाटतं कुठलीही पॉझिटिव्ह पात्र मुळात असतातच अशी ना की तो माणूस महत्वाचा आणि आम्ही दोघंही एकमेकांच्या आयुष्यात अजिबात महत्वाचे नाही आहोत एकमेकांसाठी.
बरोबर बरोबर. हां हां
त्यामुळे हे आजूबाजूला किती काही असलं तरी पण तुम्ही जर का मनातनं त्या माणसासाठीच हॅपी नसाल तर त्या गोष्टी तुम्ही कॅरेक्टर म्हणून एन्जॉय नाही करत. त्यामुळे स्वानंदी आणि समर काही फार आनंदात नाही आहेत ह्या सगळ्यात.
हां, पण भावंडांसाठी आहेत आनंद एवढं नक्की.
आमचे
भावंडांसाठी नक्की.
येस,
विधी जे काही चालू आहेत त्यातही आम्ही दोघं त्या दोघांचे विधी कसे चाललेत म्हणून बघून आनंदात आहोत.
बरोबर. हो हो हो, नक्कीच नक्कीच. बरं, तर असं असतं ना की हां
म्हणजे लहान मुलांना बागेमध्ये घेऊन गेल्यानंतर त्यांच्याबरोबर खेळ खेळताना आई वडिलांचं
<laughs> आई वडील कसे
आई वडील बरोबर, येस,
लक्ष मुलांवर जसं असतं
<laughs>
हा बस,
तसं या दोघांचं आहे. त्यांचं स्वतःच्या आनंदाकडे काही लक्ष नाही आहे.
नाही आहे.
नक्कीच नक्की नक्की. बरं, तर कुलदेवाचं दर्शन घेतलंय, त्याच्यानंतर आता केळवणचा कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहे. केळवण सुद्धा ग्रँजर अशा पद्धतीने होणार आहे. बरं, तर दोन भावंडांचा आता नवीन एका आयुष्याची त्यांची सुरुवात होणार आहे. आशीर्वाद वगैरे काय दिलाय की अजूनपर्यंत? बाबा आमचा आशीर्वाद तर आहेच, पण आशीर्वाद
आशीर्वाद, अरे अख्खी आयुष्य दिली त्यांना, त्यांना आणखी आता कुठले आशीर्वाद, हेच मोठे आशीर्वाद आहेत.
हाच मोठा आशीर्वाद आहे.
बरं, तर त्यांना दोघांना काही सूचना द्यायच्या असतील किंवा टिप्स द्यायच्या असतील तर एक समर सर तुम्ही काय टिप द्याल तुमच्या होणाऱ्या? हा
मी त्याला सांगितलेलं की घर जावई व्हायला मी कधी, तू सांग फक्त, एक बंगलाच्या बंगला विकत घेऊन देतो.
पण माझा भाऊ स्वाभिमानी आहे, त्यामुळे तो त्यातलं काही करणार नाहीये.
बरोबर, हा बरोबर.
अधिरा आमच्या घरात सुखाने नांदेल.
ते काही दिवसात कळेलच आपल्याला की सुखाने नांदते का तिला त्रास होत आहे.
नाही, पण अधिरा सुखाने नांदते सुद्धा आहे, दिसते सुद्धा आम्हाला.
नाही, मला असं वाटतं की फायनली मी माझ्या बहिणीच्या बरोबर आहे. तिला ज्या क्षणी त्रास होईल त्या क्षणी हा भाऊ तिथे ठामपणे उभा असेल.
बरोबर, उभा असणारच आहे.
मग मी कोणाची पर्वा करणार नाही.
पण मग असं वाटतंय का की त्रास होणार आहे?
पण असा त्रास झाला तर स्वानंदी सुद्धा भावाला बाजूला ठेवून अधिराच्या बाजूने उभी राहील.
हा, क्या बात आहे. म्हणजे ना ही जी नोकझोक आहे ना, ही नोकझोक ना पहिल्या एपिसोडपासून आम्हाला बघायला मिळाली, जी आत्ता सुद्धा बघायला मिळते आणि पुढे सुद्धा तेवढ्याच मजा चांगल्या पद्धतीने बघायला मिळणारच आहे. केळवणाचा कार्यक्रम होणार आहे, आपण केळवणाच्या कार्यक्रमाला सुद्धा भेटू, तेव्हा सुद्धा आपण गप्पा मारू. तोपर्यंत धन्यवाद आणि तुमच्या दोघांना ऑल the best, कारण का एवढा सगळा डोलारा तुम्हाला दोघांना, तुम्हा सगळ्यांना, तुम्हा दोघांना सगळा डोलारा सांभाळायचा आहे.
नाही, खरंच शुभेच्छांची गरज आहे, कारण नको असलेली माणसं घरात आपल्या येतात तेव्हा खरंच शुभेच्छांची गरज आहे.
हो, आणि माझ्यासमोर बसून मला दाल खिचडी खायची असली तरी असे चिकन आणि काय काय घेऊन खाणारे लोक जर आजूबाजूला असतील तर शुभेच्छा लागतीलच रे केळवणासाठी.
नको असलेला माझा हा टॉन्ट आहे की बरोबर बरोबर. म्हणजे मग हा जो क्रीडा आहे तो कधी संपणार आहे की नाही अजून, की काय कसं आहे?
मला वाटत नाही.
नाही, मलाही नाही वाटत.
बिलकुल आहे.
नाही.
नाही.
बरं, मग ते जेव्हा घडेल तेव्हा आपण भेटूच. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद आणि तुम्हा दोघांना सुद्धा ऑल the best आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुद्धा all the best.
Thank you, thank you so much.